नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपल्या बदलापूरमध्ये Vellux Unisex Salon या न्यू सलूनचा ओपनिंग सोहळा जो आहे पार पडतो आहे. अर्थात जर आपण बघत असाल तर शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते हा सोहळा जो आहे आपल्याला पार पडताना या ठिकाणी मिळतोय आणि अनेक अशा विविध जे आहेत ऑफर देखील या ओपनिंग समारंभानिमित्त असणार आहे. तुम्ही सुद्धा बदलापूर पूर्व पश्चिम कुठेही राहत असाल तर बदलापूर पश्चिम याच ठिकाणी जे आहे खूप सुंदर असं हे युनिसेक्स सलॉन जे आहे आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण जर बघत असाल तर खूप सुंदर असा जो आहे अँबियन्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. Vellux Unisex Salon अर्थात तुम्ही महिला असाल किंवा पुरुष असाल तरी सुद्धा जे आहे तुमच्यासाठी खूप सुंदर पद्धतीचे सर्व्हिसेस तुम्हाला इथे सलॉनच्या सर्व काही बघायला मिळणार आहेत. आता जर आपण बघत असाल तर या ठिकाणी शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आलेत आणि त्यांचा जो आहे सत्कार इथे केला जातोय. बदलापूरमधील एका तरुणीची जी आहे आपल्याला उंच झेप या ठिकाणी बघायला मिळते. सगळ्यात पहिले बघत
माधुरी पावसे, माधुरी पावसे.
मराठी पाऊल पडती पुढे आणि तेच जे आहे आपल्याला इथे बघायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बदलापूर मधली सर्वात प्राईम लोकेशन आहे. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये समर्थ चौक मध्ये जे आहे आपल्याला हे जे सलॉन आहे ते बघायला मिळतंय. तर आता आपण दादांचे जे संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा, आज बदलापूरमध्ये खूप सुंदर असं जे आहे युनिसेक्स सलॉनचं ओपनिंग सोहळा पार पडतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक तरुणी आहे जी पुढे जाते, युवक आहेत, तर काय बोलाल, कशा शुभेच्छा द्याल?
आज बदलापूर शहराची लोकसंख्या ही वाढती लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येप्रमाणे बदलापूर शहरात जेवढे सलून उघडतील तेवढे मला वाटतं महिलांसाठी आणि पुरुषांसाठी कमीच आहे. तर हा युनिसेक्स सलून या ठिकाणी
माधुरी
माधुरी माधुरी पावशे यांनी चालू केलेलं आहे.
माधुरी पावसे.
नक्कीच आज तुम्हाला माहिती आहे की रोजगारासाठी सर्व तरुणी इथनं मुंबईपर्यंत 10-10, 15-15, 20-20 हजारासाठी जातात, पण तुझ्या स्वतःकडे जे स्किल आहे त्या स्किलचा वापर करून तिने आज हे सलूनचं दुकान टाकलेलं. नक्कीच माझ्या त्याला भरभरून शुभेच्छा आहेत. आणि आज जे धावपळीचं जीवन आहे, प्रत्येक पुरुष असो महिला असो, तिला चांगलं राहण्यासाठी आवडतंय, तर नक्कीच या सलूनमध्ये येऊन सर्व बदलापूरच्या महिला नक्कीच आपली जी राहणीमान आहे ते राहणीमान उंचावतील असं मला वाटतं.
खूप छान. वरुण दादा आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार दादा. अर्थात तरुणांना म्हटलं की छान राहायला आवडत असतं आणि एक मराठी तरुणीने जे आहे या ठिकाणी वेलक्स युनिसेक्स सलून जे आहे सुरू केलंय, कशा शुभेच्छा द्याल?
मी माधुरजी यांना वेलक्स युनिसेक्स सलून यांच्या नवीन या व्हेंचरसाठी शुभेच्छा देतो. नक्कीच त्यांच्या माध्यमातून शहरातील अनेक तरुणींना रोजगार निर्माण होईल आणि त्यांच्या पायावर ते सक्षम उभ्या राहतील आणि अनेक आणखीन तरुणींनी यातून प्रेरणा घेतली पाहिजे. बदलापुरात अनेक सलून आहेत, पण या सलूनला सुद्धा आपण सर्वांनी भेट द्या. नक्कीच ते चांगली सर्व्हिस सगळ्या तरुणांना, महिलांना, सगळ्यांना, माझ्या भगिनींना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
नक्कीच. आता नवरात्री येते आहे म्हटल्यावरती छान छान दिसायला तर सगळ्यांनाच आवडतं. आपण माधुरी मॅडम सोबत सुद्धा आता बोलणार आहोत की कशा कशा ऑफर्स असणार आहेत ते. तर आपण जर बघत असाल तर युवा नेतृत्व वरुण दादा यांचा आता सध्या सत्कार जो आहे तो केला जातो आहे. तुम्ही सुद्धा या सलॉनला नक्कीच व्हिजिट करा, कारण मराठी पाऊल सध्या उद्योजकामध्ये खूप कमी पडताना आपल्याला दिसतंय. मॅडमशी बोलूया आपण. हाय, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हाय.
खूप सुंदर खरं तर प्राईम लोकेशन आहे आणि सलॉन युनिसेक्स सलॉन आहे. कशा कशा सर्व्हिसेस असणार आहे आणि काय ऑफर ठेवले?
आपल्याकडे स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, रिबॉन्डिंगला ऑफर आहे. नॅनोप्लास्टिया, बोटॉक्सला ऑफर आहे. आपल्याकडे शॉर्सकॉप ब्रँड आहे, आपल्याकडे कॅनपिकी ब्रँड आहे आणि त्याचे रिझल्ट खूप सुंदर आहे. ब्राईडसाठी पण खूप सुंदर आहे. पेडिक्युअर, मेनिक्युअरसाठी पण कॅनपिकीचे सर्व्हिस आपण देणार आहोत.
तर अर्थात उद्यापासून जे आहे तुम्ही सगळ्यांनीच या आणि या सर्व्हिसेसचा फायदा घ्या. वरती सुद्धा जर आपण बघत असाल तर सेक्शन्स आहेत वेगळे वेगळे, खूप सुंदर. धन्यवाद दादा. मराठी उद्योजक पुढे चाललाय व्यवसायामध्ये आणि प्रत्येकाने जे आहे खूप भरभरून या ठिकाणी यायचंय आणि प्रतिसाद जो आहे द्यायचा आहे. अर्थात आता नवरात्री येणार आहे म्हटल्यावरती मॅडम, नवरात्री निमित्त काय ऑफर ठेवल्यात आपण काही अजून?
अजून तर नाही, पण आता ठेवणार आहोत इथून पुढे आणि ऑफरचा सगळ्यांनीच लाभ घ्यावा.
नक्कीच.
हां,
वरती कुठले कुठले सेक्शन्स आहेत?
लेडीज, फिमेल, मेलसाठी पण पेडिक्युअर, मेनिक्युअरचं बाजूला सेक्शन आहे आणि लेडीज आणि लेडीजसाठी पण आहे.
म्हणजे असे सेपरेट सेक्शन्स आहे, युनिसेक्स सलून आहे. आपण लोकेशन जे आहे आता सगळ्यात पहिले कव्हर करणार आहोत. तुम्ही जर बघत असाल तर युनिसेक्स सलून आहे म्हटल्यावरती सगळ्यात पहिले मनात भीती असते की या ठिकाणी जे आहे जेंट्स देखील येतील आणि महिला देखील असतील, तर मग शेवटी जे आहे कशा पद्धतीचा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, तर आपण ते सगळ्यात पहिले आता बघणार आहोत. तर हे बघा, पहिले लोकेशन आपण बघूया. आता आपण आलेलो आहोत बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. हा आहे आपला समर्थ चौक आणि समर्थ चौकामध्येच तुम्हाला जे आहे नीलसागर या बिल्डिंग मध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे ते म्हणजे वेलक्स युनिसेक्स सलून. या ठिकाणी अनेक अशा ऑफर ज्या आहेत आता ओपनिंग निमित्ताने तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
आणि त्याचबरोबर नवरात्रीसाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर ऑफर्स जे आहेत इथे आहेत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर यायचे आणि व्हिजिट करायची आहे. आपण आता मधला जो अँबियन्स आहे तो देखील एकदा बघूया. खूप सुंदर खरं तर हे सलॉन आहे आणि बदलापूरमध्ये जशा पद्धतीने झपाट्याने जे लोकसंख्या वाढते म्हटल्यावरती नवीन नवीन सलॉन तर आपल्याला पाहिजेच, कारण सर्व्हिसेस लवकर होतील. नमस्कार, कसं वाटतंय आज, काय बोलाल?
बदलापूरमध्ये ह्या उत्कृष्ट म्हणजे आज ब्युटी पार्लर मध्ये इतक्या उत्कृष्ट आहेत आणि बदलापूरला फार याची गरज होती, त्याच्यामुळे मी यांना शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी.
शुभेच्छा तर अर्थात असल्याच पाहिजे, कारण एक तरुणी जी आहे व्यवसायात पुढे जाते. आपण बघत असाल तर खूप सुंदर जे आहे खरं तर प्रत्येकाला इथे स्पेशल मध्ये जे सर्व्हिसेस आपल्याला बघायला मिळणार आहेतच. मॅडम, आपल्याकडे सलॉन मध्ये पार्लरच्या वगैरे पण सर्व्हिसेस आहेत की अजून कुठल्या कुठल्या आहेत?
पार्लरच्या वगैरे पण सर्व्हिसेस आहे.
मोठे
पार्लरच्या वगैरे पण सर्व्हिसेस आहे. प्लस मॅनिक्युअर, पेडिक्युअर, स्पा वगैरे पण आहे.
ते पण.
हां,
ओके, तर वरती वरती सध्या आता सेटअप चालू आहे ना आज? ठीक आहे, तर सेटअप जो आहे सध्या सुरू आहे म्हटल्यावरती तुम्ही लगेच यायचे. कधीपासून? आता उद्यापासून येऊ शकतात आमचे दर्शक?
उद्यापासून स्टार्ट येऊ शकतात.
उद्यापासून येऊ शकतात. तर काय बोलतात, बोला ना तुम्ही, या ना पुढे, या, बोलू शकतो. ऑफर चालते मॅडम, पुन्हा एकदा एकदा ऑफर हायलाइट करा.
ऑफर चालू आहे युनिसेक्स सलूनला. आपल्या सलूनला व्हिजिट करा, तुम्हाला ऑफर मिळेल, डिस्काउंट मिळेल उत्तम प्रकारे.
छान छान सर्व्हिसेस मिळतील तुम्हाला या ठिकाणी आणि ऑफर सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच ओपनिंग झालेली आहे म्हटल्यावर तुम्ही उद्यापासून लवकरच या, कारण आपली जे आहे परवापासून आता नवरात्री सुरू होते आणि नवरात्री सुरू होते म्हटल्यावरती सगळ्यांनी छान छान तर दिसायलाच पाहिजे. मग स्पा असू द्या नाहीतर हेअर स्ट्रेटनिंग असू द्या. हेअर स्ट्रेटनिंगचं कसे आहेत आपल्याकडे रेट कसे आहेत?
शोल्डर लेन्स पासून 2000 पासून स्टार्ट आहे.
ठीक आहे, म्हणजे अगदी रिजनेबल रेट आहे. आपण जर बाहेर बघायला गेलात तर काहीच्या काही रेट असतात, तर तसं तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. आपली मराठी तरुणी आहे आणि त्याचमुळे जे तुम्हाला रेट देखील अगदी रिजनेबल मिळतील. मग लवकरात लवकर या आणि तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. काय अपॉइंटमेंट घ्यावी लागेल की डायरेक्ट आले तरी होईल?
डायरेक्ट आले तरी चालेल, अपॉइंटमेंट घेतलीच तरी चालेल.
बेस्ट राहील की तुम्ही अपॉइंटमेंट घ्या. आपण जो आहे डिस्क्रिप्शन मध्ये नंबर मेन्शन करू, कारण ज्या वेळेला आपण काही ओपनिंगचा वगैरे व्हिडिओ करतो लगेचच जे आहे या ठिकाणी खूप गर्दी होते. आणि अर्थात उद्या रविवार आहे, रविवार आहे म्हटल्यावरती घरी असणार आणि सुट्टीचा दिवस आहे, तर मग तुम्ही या आणि व्हिजिट करा आणि तुम्हाला इथल्या सर्व्हिसेस कशा वाटल्या आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. वेलक्स युनिसेक्स सलून या ठिकाणी जे आहे सलॉन या ठिकाणी सध्या आपण आता आलेलो आहोत, बदलापूर पश्चिम. कोणी बोलणार? कोई बोलेगा? बोले.
वेलक्स युनिसेक्स सलून या ठिकाणी सध्या आपण आलेलो होतो आणि खूप सुंदर असं हे सलॉन आहे. बेस्ट म्हणजे बदलापूरच्या मेन लोकेशनला आहे, समर्थ चौकामध्ये. सगळ्यांनी यायचं आणि व्हिजिट करायचं. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.